भारत ही संत थोर पुरुष महात्म्यांची पुण्यवान भूमी आहे. येथे अनेक पुण्यवान महापुरुषांनी जन्म घेतला आणि समाजाला वेगवेगळं शिक्षण दिलं. समाजामध्ये असलेल्या दीनदुबळ्यांना मनोरंजनातून प्रबोधन करीत समाज चळवळीची नवी दिशा या जगाला या थोर संतांनी दाखविली. या थोर संतांचे काम आज एकविसाव्या डिजिटल शतकात देखील जुनीच वाद्यांवर होताना दिसत आहे. उदाहरणार्थ खंजिरी वाद्य. एका माहितीनुसार नऊ खंजिरींचा शोध समाज प्रबोधनकार सत्यपाल महाराज यांनी लावला आणि अनेक शिष्य सुद्धा यांनी उदयास आणले. परंतु आजही नऊ पैकी सात खंजिरी वाजविण्यामध्ये या शिष्यांना यश प्राप्त झालेले आहे. त्यापैकीच एक पंकज पाल महाराज यांची विशेष मुलाखत विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधीने एका कार्यक्रमात घेतली आणि खंजिरीतून किती प्रकारचे आवाज निघतात, खंजिरीच्या माध्यमातून तुम्ही कसं समाज प्रबोधन घडवून आणू शकता याबद्दल त्यांना विचारणा केली. पाहूया त्यांची एक विशेष मुलाखत.
करत राहता.
ही ही खंजेरी पहिल्यांदा वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज खंजीरच्या माध्यमातून भजनं करू लागले आणि मग त्यानुसार सत्यपाल महाराजांनी या सप्तखंजीरचा शोध लावला आणि जगामध्ये एक आगळा वेगळा प्रयोग म्हणजे बहुजनाच्या मंडळींना लोकांना एकत्र करून तीन तास मनोरंजनातून प्रबोधन कसं देता येईल हे एक वाद्य आहे आणि या कलेच्या माध्यमातून लोक आकर्षित होतात आणि ही खंजिरी वाजली की लोक आपोआप जुळतात. मग हळूहळू नवीन पिढीमध्ये जर बदल आणायचा असेल तर तुकडोजी महाराज सांगतात, साधन बदलाना होगा, घर घर यही गाना होगा. म्हणून या खंजिरीच्या माध्यमातून आम्ही लोकांना प्रबोधन बी, लोकांनाही आनंद देतो आम्ही आणि स्वतःही आनंद घेतो.
महाराज, या किती प्रकारच्या खंजिरी आहेत अशा?
या आतापर्यंत म्हणजे सत्यपाल महाराजांनी सात नऊ खंजिरीचा शोध लावला. आम्ही नऊ वाजवण्याचा एक प्रयत्न करतो, एकापासून सुरुवात करतो.
एकूण असे किती आवाज निघतात असे?
याच्यातून वेगवेगळे आवाज म्हणजे आम्ही याच्यातून वेगवेगळे पर्यायानं आवाज काढत राहतो. जसं याच्यातून रेल्वेचा आवाज जर काढला तोही निघते. मग ह्या दोन खंजिऱ्या एकत्र जर अशा वाजवल्या आपण तर याच्यातून ढोल ताशाचा आवाज निघते, तमाशाचा, लावणीचा आवाज निघते, याच्यातून गोंधळ निघते. जसा आपण वाजवतो तसं त्या पद्धतीने आवाज निघण्याचा प्रयत्न राहते.
नक्कीच एक मनाला खूप चांगला आनंद होत असेल.
हा,
आपल्याला काय वाटते, आपण काय म्हणसाल असा आनंद, उत्साह?
या उत्साहामध्ये आता हा स्वतः अनुभव घेतल्यानंतर ते असं वाटते की बा लोक पहिले आम्ही मनोरंजन म्हणून कार्यक्रम करत आणि आता आपल्याला समाजाला काहीतरी देणं आहे. अनेक नवीन पिढी, सोशल मीडिया चालवणारी मंडळी, नवीन मं मंडळी ज्यावेळेस कार्यक्रमात आकर्षित होतात आणि त्याच्यातून या प्रबोधनातून त्याला जगण्याची कला निर्माण होते. म्हणजे साधी राहणीमान, उच्च विचार, देश गाव स्वातंत्र्य होण्यासाठी जसं आपलं गाव आदर्श करण्यासाठी आपण त्या काळातनी एक माध्यम होतं आणि आतासुद्धा हळूहळू लोक कीर्तनाकडे येत नव्हते, परंतु मनोरंजनातून ज्यावेळेस आपण ह्या कार्यक्रम करतो त्यावेळेस गावातील तरुण पिढी एकत्र येतात आणि एक संघटन बनते. मग त्याच्यातून मग हळूहळू गाव व्यसनमुक्ती असो, गाव हगंदरीमुक्त असो, स्त्रीगुण हत्या असो, बंधुभाव असो, एकात्मत्यानं आपलं गाव कसं निर्माण होईल आणि त्याच्यातून आदर्श गाव कसं होईल याचं ताजं उदाहरण जर द्यायचं असेल तर पोपटराव पवार साहेबांनी गाव प्रबोधनाच्या माध्यमातून आदर्श बनवलं. त्याच्यानंतर पेरे पाटील साहेबांनी सुद्धा आदर्श बनवलं आणि अण्णा हजारेनं सुद्धा तुकाराम दादा असताना हमारा गाव हमारा राज्य म्हणजे पॉवर टू the people ग्रामसभा कशा पद्धतीने आपल्याला पटवून देता येईल या मनोरंजनाच्या माध्यमातून आपण तरुणाच्या डोक्यापर्यंत जातो.
आपण सुद्धा नक्कीच ईश्वर आणि तुकडोजी महाराजांच्या चरणी अशी वंदना करूया की महाराजांनी जे कार्य सुरू केलेलं आहे.
महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, SHEGAON.